मुळात हा जो सगळा व्यवसाय चाललेला आहे हा पोलीसच्या प्रोटेक्शनमध्येच चालला आहे. जिल्ह्या जिल्ह्यामध्ये पूर्ण पोलीस त्याच्यामध्ये सामील आहे. त्यामुळे खरं म्हणजे आपल्याला जर पाहिजे असेल ना, मी मंत्री महोदय पुढच्या अधिवेशनात किमान 20 जिल्ह्यातले मी आपल्याला अशा प्रकारचे पुरावे देईन, 20 जिल्ह्यातले, की पोलिसांचं डायरेक्ट इन्व्हॉल्वमेंट आहे आणि महसूल यंत्रणेचे डायरेक्ट इन्व्हॉल्वमेंट आहे, पुरावे देईन 20 जिल्ह्यातले किमान. त्यामुळे कुठेतरी या संदर्भात शेवटी एक कलेक्टिव्ह आपण उत्तर देतो, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण आज जर महसुली यंत्रणा आणि पोलीस विभाग हे एकत्रित येऊन याच्यावर जर धोरण ठरवणार नसतील ना, तर आज सगळ्यात मोठा माफिया जिल्ह्या जिल्ह्यातला हा वाळू माफिया आहे आणि त्याला थेट संरक्षण पोलिसांचं आहे. पोलीस सांगतात की आम्ही यातनं पैसे नाही कमवायचे तर कशातनं कमवायचे, ही परिस्थिती आहे. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की या संदर्भात आपण एक बैठक मुख्यमंत्र्यांच्या स्तरावर लावावी, महसूल मंत्र्यांना बोलवावं, गृहमंत्र्यांनी त्यात राहावं आणि एक नवीन धोरण आणि त्यासोबत ज्या ठिकाणी अशा प्रकारे व्यवसाय सापडेल आणि पोलिसांचं थेट इन्व्हॉल्वमेंट असेल त्या ठिकाणच्या SP ला तात्काळ त्या ठिकाणी निलंबित करण्याचा निर्णय करा. 5 दिवसात हा सगळा विषय संपेल. त्यामुळे या संदर्भात आपण गांभीर्याने काहीतरी पावलं उचलणार आहोत.